समाजातील प्रत्येक घटकाच्या न्याय हक्कासाठी सदैव तत्पर NandNagri News, सत्य व न्यायाचा स्रोत. आपल्या जिल्ह्यातील प्रत्येक क्षणाची बातमी बघत रहा आपल्या NandNagri Newsवर आणि रहा अपडेट. अक्कलकुवा तालुक्यातील नामंजूर वनदावे मंजूर करा, भाजपचे नागेश पाडवी यांची मागणी. अक्कलकुवा तालुक्यातील गंगापूर, कुंभारखान, नयन शेवडी शिवारासह तालुक्यातील वनपट्ट्यांवर गेल्या अनेक वर्षापासून शेती करीत असून त्यावर आपली व कुटुंबाची उपजीविका करीत असून देखील अशा वनपट्टेधारकांचे वनपट्टे नामंजूर करण्यात आले असून या वनपट्टेधारकांनी वेळोवेळी कागदपत्रांची पूर्तता संबंधित अधिकाऱ्यांना करून देखील तालुक्यातील वनपट्टेधारकांना वनपट्टे मिळाले नसून या वनपट्टेधारकांना वनपट्टे मंजूर करून वनपट्टे वाटप करण्यात यावे, असे अक्कलकुवा विधानसभा क्षेत्रप्रमुख नागेश पाडवी यांनी तहसीलदार अक्कलकुवा यांना दिलेल्या निवेदनाद्वारे मागणी केली आहे.
अक्कलकुवा तालुक्यातील वनपट्टेधारकांची सुनावणी चालू आहे. आम्ही 2 दिवस झाले एक पत्र दिलं आहे माननीय तहसीलदार आणि प्रांत साहेबांना, जे वनपट्टे 2005 पासून जे पुरावे मागत आहे ते बाकी लोकांकडे पुरावे नाही आहे. पण शासनाला आम्हाला अशी विनंती आहे का ज्या लोकांकडे वनपट्टे करता आहे ते, तर ते आता ते पुरावे नसले का आहे तर 2020 वर्ष झाले त्या वनपट्ट्यांना करून. आमच्या शासनाला एवढी विनंती आहे का ते वनपट्टे जो शेतकरी ते वनपट्टे करत आहे त्यांना ते वनपट्ट्या द्यायचे काही एक हरकत नाही आणि शासनाने तशी एक नवीन कमिटी तयार करून वनपट्ट्यांचे जे वनधारक आहेत त्यांना ते वनपट्टे द्यायचे.